नमस्कार विद्यार्थी मित्रांनो स्वागत आहे तुम्हाला सर्वांचं येसी पब्लिकेशन या चॅनलवर तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या भारताचे मंत्रिमंडळ पाहणार आहोत मित्रांनो आता सध्या कोणत्या पदावर कोण आहे हे अतिशय महत्त्वाचं आहे कारण बरीचशी पदे हे बदलण्यात आलेली आहेत त्यासाठी तुम्हाला त्याची संपूर्ण माहिती असायला पाहिजे तुमची कोणतीही परीक्षा असो प्रत्येक परीक्षेमध्ये यावरती एक ते दोन प्रश्न विचारले जातात त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा जे काही महत्वाचं आहे मित्रांनो ते सर्व काही आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेतलेलं आहे चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात तर पहा मित्रांनो पहिला प्रश्न आहे आपल्या भारताचे सध्याचे राष्ट्रपती कोण आहेत तर द्रौपदी मुर्मू हे आहेत आपल्या भारताचे सध्याचे राष्ट्रपती आपल्या भारताचे नवीन उपराष्ट्रपती कोण बनले आहेत पहा मित्रांनो आता नवीन नियुक्त करण्यात आलेले आहेत आपल्या भारताचे उपराष्ट्रपती तर सी पी राधाकृष्णन हे आहेत आपल्या भारताचे नवीन उपराष्ट्रपती मित्रांनो आणि यांच्या आधी कोण होते तर जगदीप धनखड हे होते पण त्यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा दिलेला आहे तर आता भारता है है? आपल्या भारताचे नवीन उपराष्ट्रपती बनले आहेत सी पी राधाकृष्णन तर मित्रांनो यावरती अजून एक प्रश्न येऊ शकतो सी पी राधाकृष्णन हे कोण आहेत तर आपल्या महाराष्ट्राचे राज्यपाल सुद्धा आहेत हे सुद्धा लक्षात ठेवा तर विद्यार्थी मित्रांनो परीक्षेमध्ये येऊ शकतात असे काही आपण पॉईंट काढलेले आहेत तर पहा आपल्या भारताचे पहिले उपराष्ट्रपती कोण होते तर डॉक्टर एस राधाकृष्णन हे होते संविधानाच्या कोणत्या भागात उपराष्ट्रपती पदाचा उल्लेख आहे तर भाग पाचमध्ये आहे मित्रांनो संविधानाच्या कोणत्या भागामध्ये उपराष्ट्रपती पदाचा उल्लेख आहे असा प्रश्न येऊ शकतो तर भाग पाचमध्ये आहे लक्षात ठेवा आणि कोणत्या कलमात आहे तर कलम त्रेसष्टमध्ये आहे लक्षात ठेवा भारताचे उपराष्ट्रपती हे कोणत्या संस्थेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात तर राज्यसभेचे असतात तर ही जी एक्स्ट्रा माहिती आहे ती सुद्धा महत्त्वाची आहे व्यवस्थितपणे नोट डाऊन करून घ्या चला पुढचा प्रश्न पहा आपल्या भारताचे सध्याचे पंतप्रधान कोण आहेत तर नरेंद्र मोदी हे आहेत सर्वांनाच माहिती आहे, आहे। पण मित्रांनो त्यांच्याकडे कोणते विभाग आहेत यावरती प्रश्न येऊ शकतो तर त्यांच्याकडे कार्मिक सार्वजनिक तक्रारी आणि निवृत्ती वेतन मंत्रालय आहे अणुऊर्जा विभाग आहे त्याचबरोबर अंतराळ विभागसुद्धा नरेंद्र मोदी यांच्याकडे आहे सर्व प्रमुख धोरणात्मक बाबी आणि सर्व विभाग जे इतर कुणालाही वाटप केलेले नाहीत असे सर्व विभाग हे नरेंद्र मोदी यांच्याकडे आहे तर लक्षात ठेवा चला नेक्स्ट क्वेश्चन पहा भारताचे सध्याचे केंद्रीय संरक्षण मंत्री कोण आहेत तर राजनाथ सिंह हे आहेत आपल्या भारताचे सध्याचे केंद्रीय संरक्षण मंत्री भारताचे सध्याचे केंद्रीय ग्रह आणि सहकार मंत्री कोण आहेत तर अमित शहा आहेत पहा मित्रांनो सहकार मंत्री आणि त्याचबरोबर केंद्रीय गृहमंत्री आहेत अमित शहा आपल्या भारताचे भारताचे सध्याचे रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री कोण आहेत तर नितीन जयराम गडकरी हे आहेत आपल्या भारताचे रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री विद्यार्थी मित्रांनो ज्यांना गुणाला मागील आठ महिन्याची जानेवारी ते ऑगस्ट दोन हजार पंचवीसशी संपूर्ण चालू घडामोडीची पीडीएफ हवी असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे ज्या विद्यार्थ्यांना आपली पीडीएफ हवी असेल त्यांनी सेवन झिरो टू झिरो सिक्स फोर एट टू थ्री सिक्स या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे तुम्हाला तिथे पी डी एफ कशी घ्यावी त्यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल आणि हो मित्रांनो ही पीडीएफ पेड पी डी एफ आहे म्हणजेच तुम्हाला त्यासाठी पेमेंट करावं लागेल या पी डी एफमध्ये आपण मंथली क्वचन्स पुरस्कार सन्मान महत्त्वाच्या योजना मंत्रिमंडळ महत्त्वाच्या जे नियुक्त्या आहेत आता सध्या झालेल्या ते सर्व काही नियुक्त्या मित्रांनो आणि त्याचबरोबर महत्त्वाचे दिनविशेष राज्य राजधानी असे सर्व काही आपण टॉपिक यामध्ये कव्हर केलेले आहेत जे की तुमच्या येणाऱ्या प्रत्येक परीक्षेसाठी महत्त्वाचे आहेत तर ज्यांना कुणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी दिलेल्या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करा तुम्हाला तिथे त्याबद्दलची संपूर्ण माहिती दिली जाईल भारताचे सध्याचे आरोग्य कुटुंब कल्याण रसायने आणि खते मंत्री कोण आहेत तर जे पी नड्डा हे आहेत भारताचे सध्याचे परराष्ट्र मंत्री कोण आहेत बऱ्याचदा हा प्रश्न आलेला आहे तर एस जयशंकर हे आहेत आपल्या भारताचे सध्याचे परराष्ट्र मंत्री भारताचे सध्याचे अर्थ आणि कॉपरेट व्यवहार मंत्री कोण आहेत तर निर्मला सीतारामन या आहेत आपल्या भारताचे सध्याचे अर्थ आणि कॉपरेट व्यवहार मंत्री भारताचे सध्याचे ग्राहक व्यवहार अन्न सार्वजनिक वितरण व्यवस्था आणि नवीन आणि अक्षय ऊर्जा मंत्री कोण आहेत तर प्रल्हाद जोशी हे आहेत नेक्स्ट क्वेश्चन पहा भारताचे सध्याचे कृषी मंत्री शेतकरी कल्याण आणि ग्रामीण विकास मंत्री कोण आहेत तर शिवराज सिंग चौहान आहेत चला पुढचा प्रश्न भारताचे सध्याचे अन्न प्रक्रिया उद्योग मंत्री कोण आहेत तर चिराग पासवान हे आहेत आपल्या भारताचे सध्याचे अन्न प्रक्रिया उद्योग मंत्री भारताचे सध्याचे सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्री कोण आहेत तर डॉक्टर वीरेंद्र खाटीक हे आहेत भारताचे सध्याचे ग्रहनिर्माण ऊर्जा शहरी विकास व्यवहार मंत्री कोण आहेत तर मनोहर लाल खट्टर आहेत पुढचा आपला प्रश्न आहे भारताचे सध्याचे अवजड उद्योग आणि पोलाद मंत्री कोण आहेत तर एच डी कुमारस्वामी हे आहेत भारताच्या सध्याच्या महिला आणि बाल विकास मंत्री कोण आहेत पहा मित्रांनो महत्वाचा प्रश्न आहे आपल्या भारताच्या सध्याच्या महिला आणि बाल विकास मंत्री आहेत अन्नपूर्णा देवी नेक्स्ट क्वेश्चन भारताचे सध्याचे पर्यावरण वन आणि हवामान बदल मंत्री कोण आहेत तर भूपेंद्र यादव आहेत भारताचे सध्याचे रेल्वे मंत्री माहिती प्रसारण आणि इलेक्ट्रॉनिक मंत्री कोण आहेत तर अश्विनी वैष्णव आहेत विद्यार्थी मित्रांनो हे जे आपण प्रश्न पाहतोय हे सर्व प्रश्न आपण आपल्या मध्ये सुद्धा कव्हर केलेले आहेत आणि आपली पीडीएफ ही वन डॅनर क्वेश्चन आन्सरमध्ये आहे जेणेकरून तुम्हाला अभ्यास करण्यासाठी एकदम सोपं जाईल तर ज्यांना कुणाला आपली पी हवी असेल त्यांनी घेऊन टाका भारताचे सध्याचे पेट्रोलियम नैसर्गिक वायू आणि स्टील मंत्री कोण आहेत तर हरदीप सिंग पुरी आहेत भारताचे सध्याचे संसदीय कामकाज आणि अल्पसंख्याक व्यवहार मंत्री आहेत किरण रिजिजू आणि आपल्या भारताचे सध्याचे वाणिज्य आणि उद्योग मंत्री आहेत पियुष गोयल भारताचे सध्याचे शिक्षण मंत्री कोण आहेत तर धर्मेंद्र प्रधान आहे भारतातील पंचायती राज पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय आणि मत्स्य व्यवसाय मंत्री कोण आहेत तर राजीव रंजन हे आहेत नेक्स्ट क्वेश्चन भारताचे सध्याचे सूक्ष्म लघु आणि मध्यम उद्योग मंत्री कोण आहेत तर राम मांझी हे आहे भारताचे सध्याचे बंदरे जहाज बांधणी आणि जलमार्ग मंत्री आहेत सर्वानंद सोनोवाल आपल्या भारताचे सध्याचे आदिवासी व्यवहार मंत्री कोण आहेत असाही प्रश्न येऊ शकतो तर जुएल ओराम हे आहेत आपल्या भारताचे सध्याचे आदिवासी व्यवहार मंत्री आणि आपल्या भारताचे सध्याचे पर्यटन मंत्री आहेत गजेंद्र सिंग शेखावत नेक्स्ट क्वेश्चन भारताचे सध्याचे कोळसा आणि खानकाम मंत्री कोण आहेत तर जी किशन रेड्डी हे आहे मित्रांनो हे झाले आपल्या भारताचे मंत्रिमंडळ तर आता पहा मित्रांनो या व्यतिरिक्त अजून काही महत्वाचे नियुक्ती आहेत जे परीक्षेसाठी महत्वाचे आहेत तर लक्ष द्या भारताच्या अठराव्या लोकसभेचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत तर ओम बिर्ला आहेत सेक्युरिटीज अँड एक्सचेंज बोर्ड ऑफ इंडिया म्हणजेच सेबीचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत तर तुहीन कांता पांडे हे आहेत रेल्वे संरक्षण दल म्हणजेच आर पी एफच्या पहिल्या महिला महासंचालक कोण बनल्या आहेत तर सोनाली मिश्रा या आहेत आर पी एफच्या पहिल्या महिला महासंचालक महत्वाचा प्रश्न आहे स्टार मार्क करून घ्या पुढचा प्रश्न केंद्रीय राखीव पोलीस दल म्हणजे सी आर पी एफचे चे महासंचालक कोण आहेत तर ज्ञानेंद्र प्रताप सिंग हे आहेत सी आर पी एफचे चे सध्याचे महासंचालक केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल म्हणजे सी आय एस एफचे महासंचालक कोण आहेत तर राजविंदर सिंग भाटी हे आहेत सी आय एस एफचे चे महासंचालक नेक्स्ट क्वेश्चन आहे भारतीय रिझर्व्ह बँक म्हणजेच आर बी आयचे सध्याचे सव्वीसवे गव्हर्नर कोण आहेत तर संजय मल्होत्रा हे आहे पहा मित्रांनो आर बी आयचे सध्याचे मुख्यालय कुठे आहे असाही प्रश्न येऊ शकतो तर मुंबई या ठिकाणी आहे आर बी आयचे मुख्यालय आर बी आयची स्थापना कधी झाली तर एक एप्रिल एकोणीसशे पस्तीसला झालेली आहे आर बी आयचे पहिले भारतीय गव्हर्नर कोण होते तर एम डी देशमुख हे होते आणि एक जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी आर बी आयचे राष्ट्रीयकरण करण्यात आलेले आहे तर लक्षात ठेवा ही संपूर्ण माहिती केंद्रीय लोकसेवा आयोग म्हणजेच यू पी एस सीचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत तर अजय कुमार हे आहेत पहा मित्रांनो यू पी एस सीची स्थापना केव्हा झाली तर एक ऑक्टोबर एकोणीसशे सव्वीसला झालेली आहे याचे मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी पहा मित्रांनो संघ लोकसेवा आयोग ही एक संविधानिक संस्था आहे जी भारतीय संविधानाच्या भाग चौदा अंतर्गत येते आणि कलम तीनशे पंधरामध्ये आहे लक्षात ठेवा भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे सध्याचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत तर बी आर गवई हे आहेत आपल्या भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे सध्याचे मुख्य न्यायाधीश नेक्स्ट क्वेश्चन भारतीय हवाई दलाचे सध्याचे प्रमुख कोण आहेत तर अमरप्रीत सिंग हे आहेत भारतीय हवाई दलाचे सध्याचे प्रमुख नेक्स्ट क्वेश्चन भारताचे सध्याचे नौदल प्रमुख कोण आहेत तर दिनेश कुमार त्रिपाठी हे आहे भारताचे सध्याचे लष्कर प्रमुख कोण आहेत तर उपेंद्र द्विवेदी हे आहेत आपल्या भारताचे सध्याचे प्रमुख भारतीय अंतराळ संशोधन संस्था म्हणजेच इस्रोचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत तर व्ही नारायणन हे आहेत इस्रोचे सध्याचे अध्यक्ष भा मित्रांनो इस्रोची स्थापना केव्हा झाली तर एकोणीसशे एकोणसत्तरला एकुन झालेली आहे याचे मुख्यालय आहे बेंगळुरू कर्नाटक या ठिकाणी आणि संस्थापक आणि पहिले अध्यक्ष कोण आहेत इस्रोचे तर विक्रम साराभाई हे आहेत भारताचे सध्याचे वित्त सचिव कोण आहेत तर अजय सेठ हे आहेत भारताच्या तेवीसव्या कायदा आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत तर दिनेश माहेश्वरी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे भारताच्या तेवीसव्या कायदा आयोगाचे अध्यक्ष म्हणून नीती आयोगाचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत तर नरेंद्र मोदी हे आहेत नीती आयोगाची स्थापना केव्हा झाली तर एक जानेवारी दोन हजार पंधराला झालेली आहे आणि याचे मुख्यालय हे नवी दिल्ली या ठिकाणी आहे तर मित्रांनो हे झाले आजचे महत्त्वाचे प्रश्न तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा मित्रांनासुद्धा शेअर करा आणि ज्यांनी कोणी अजून आपली पी डी एफ घेतली नसेल त्यांनी घेऊन टाका पी डी एफ घेण्यासाठी तुम्हाला सेवन झिरो टू झिरो सिक्स फोर एट टू थ्री सिक्स या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे तुम्हाला तिथे पी डी एफ कशी घ्यावी त्यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल तर ज्यांना कोणाला पी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये थँक्यू